आरोपीला शिक्षा, आरोपीला शिक्षा, आरोपीच्या मागच्या सूत्रधाराला फाशीची शिक्षा, आरोपीच्या मागच्या सूत्रधाराला फाशीची शिक्षा, आरोपीच्या मागच्या सूत्रधाराला शिक्षा. सकल मातंग समाजाचा या ठिकाणी सर्व उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा सकल मातंग समाजाच्या वतीने खूप खूप आभार. आणि मातंग एकजुटीचा, मातंग एकजुटीचा. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मातंग समाजावरती मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. त्या अनुषंगाने विविध भागातून मातंग समाजाची बांधव, बहुजन व दलित समाजाची लोक या ठिकाणी आलेले आहेत. परंतु ज्या ठिकाणी मातंग समाजावर अन्याय होतो त्याचं कारण काय, तर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तक्रार घेतली जात नाही आणि त्या अनुषंगाने नंतर गुन्हे वाढतात. तर आपण सगळ्यांना या संविधानिक मार्गानं प्रत्येक जण, जसं आपण सकल मातंग समाज, इथे कुठला पुढारी नाही, कुठला पक्ष नाही, कुठला नेता नाही, सगळीच लहान आहे आपण. आणि ही जी एकजुटी आहे मातंग समाजाची, हे मातंग समाजाची एकजुटी माळशिरस तालुक्यामध्ये झालेली आहे. तर आपला जो शिवाजी चव्हाण यांचा जो निगृणपणे ज्या खून करण्यात आला, त्यांना चुकीच्या पद्धतीने बोलवून आणि त्यांच्या खुनामध्ये जे काही राजकीय दंडदांडगे जे कोण आहेत, जे काही सराईत गुन्हेगार आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. या अनुषंगाने सकल मातंग समाज आज या ठिकाणी मोर्चा चालू आहे. आपण या मोर्चाच्या अनुषंगाने सदर प्रकरणाची सीआयडी चौकशी झाली पाहिजे व या ठिकाणी जे काही पीडित कुटुंब आहे यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्यांना जमीन व शासकीय नोकरी देण्यासाठी सकल मातंग समाज या ठिकाणी पाठपुरावा करणार आहे. आणि सकल मातंग समाजाची फार मोठी माळशिरस तालुक्यामध्ये ताकद आहे मित्रांनो. मातंग समाज काय किरकोळ नाही. मातंग समाज हा लहुजीचा दांडपाटा विसरलेला नाही, लहुजीची लेखणी विसरलेली नाही. मातंग समाजाला कुणी कमी लेखायचं काम करायचं नाही. कायद्याने आम्ही जे काय करणार आहे ते सगळा समाज आपला करणार आहे. तर या ठिकाणी जो आपला मातंग समाज गेले अनेक दिवस झालं, मागच्या दोन हजार वीस पासून आतापर्यंत तीन मर्डर मांगाचं झालं. याचा अर्थ असा होतो की आपल्या माणसाचा मर्डर होतो आणि दुसरीच लोक श्रेय घेतात, आपण जागा होतो. आता या ठिकाणी जो मातंग समाज गोळा झालाय, कारण यांच्या अंगामध्ये जे धग आहे की मांगावर अन्याय होतोय, मांगावरच अन्याय का होतोय? कारण मांगानं आजपर्यंत लोकांच्याच मागं गेला, पण आज आम्हाला अभिमान वाटतोय की मांगाचा सुद्धा झेंडा आज पिवळा फडकतोय, मांगाचा सुद्धा पिवळा झेंडा फडकतोय आणि मांग देखील आज अन्यायाच्या विरोधात बंड करून पेटायला लागलेले आहेत. अहो मांगाच्यात सुद्धा लय कायदे पंडित आहेत. आमच्या ह्याच्यामध्ये कुणी ढवळाढवळ करायची गरज नाही. ओरिजिनल माग एक माग. वेळ आली तर कायद्यानं जाऊ दणका, वेळ आली तर कायद्यानं जाऊ दणका. लहुजीचा काय असतो तुम्हाला माहित आहे का दांडपट्टा? लहुजीचा काय असतो तुम्हाला माहित आहे का दांडपट्टा? ही मांगाची अवलाद. गणेश भोसले दोन शब्द बोलून जय लहुजी जय भीम थांबतोय.
किरण भाऊ त्यांनी काढायला पाहिजे, त्यांच्या मागला पाठपुरा सगळं बघितलं पाहिजे, तेव्हाच ती खरं म्हणायला लागेल. आणि ह्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांनी ती लोकेशन काढलं पाहिजे. आणि एक ही घावला नाही, सहावा नाहीच, सातवा आठवा दहावा विसावा पर्यंत ही काटा हे करण आहे याच्यात लय आहे ते याच्यात. तेवढी पाच जणच नाही ती, आठ हात्यार आहे ती. स्वयं पथकाने कुत्र्याने धरली पण ही धरण नाही ती. कुत्रे तिथं फिरून फिरून तिथं दोन चार धरली, तिथं दोन होती जाग्याला. मोबाईल होता पड्याल बिसाडाच्या पड्याल दोन होती, घरी येऊन तीन धरली त्या ह्यानी स्वयंपाक कुत्रे कुत्र्यानी. मग त्याला मानलं पाहिजे मुख्य चित्राबाला. ही काय करते ती, ही कसला तपास करते ती? यांनी चौकशी केली पाहिजे, लोकेशन तपासलं पाहिजे यांच्यापाशी मोबाईल आहे. पाचवा सहावा आणि गावलाच नाही, यांनी ती तपास चांगला केला पाहिजे, त्याच्यावर कारवाई केली पाहिजे, कडक शासन झालं पाहिजे. ही काय आहे, ही गावणारच आहे ती. इथं करते ती कुठं जाऊन पोलिसाला फोन करून हॅलो आम्ही आलो इथं आरोपी, यांच्या मागं पुढे रे, त्याच्या त्याच्या मागं काय करा का रस्ता, ही कोणाला कळत नाही. अडगाय काय आम्ही सगळं कळतंय काय असेल ती. ही चुकीचं आहे, त्यांच्या माग हीच आहे, त्यांना करायला लावलेलं आहे शंभर टक्के. हे वर्ष दोन वर्षापासून चालू आहे का कटकार असतात. मग ही चौकशी पोलिसांनी करावी, डिपार्टमेंटने करावी. निंबोरे साहेबांनी त्या दिवशी चौकशी चांगली केली, मला पटलं. पंढरपूरनं कदम साहेब आलं, पानसरे साहेबाला फोन लावला, दहा पंधरा मिनिटात सकाळपारी आली. पण तिथनं पुढं सहावा सातवा नाहीच.